नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
25 वर्षापूर्वी ज्याने केला सर्वात मोठा भ्रष्टाचार, त्याच सोनावणे कुटुंबात मावळचे आमदार सुनील शेळके यांनी पुन्हा नगराध्यक्षपदाची उमेदवारी त्यांना दिल्याने शिवसेना RPIचे अधिकृत उमेदवार सूर्यकांत वाघमारे दररोज 25 वर्षापूर्वी लोणावळा नगर परिषद येथे झालेल्या विविध घोटाळ्यांची नवनवीन प्रात्यक्षिकं दाखवत आहेत. त्यातीलच एक भाग म्हणून डांबर घोटाळा संदर्भात प्रात्यक्षिक दाखवत मोठा भ्रष्टाचार झाल्याचे नागरिकांना सांगत आहेत. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वाघमारे साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या नवीन अध्यायाचं जे संकल्पना आहे आपली किंवा आपले जे मत आहे आपण लोणावळेकर नागरिकांसमोर मांडावे अशी आपल्याला विनंती करतो.
तिसऱ्या अध्यायाचा मी लोहा नागरिकांपुढे मांडत आहे. लोहा नगरपालिका बरखास्त का झाली याची विविध कारणे आहेत. या विविध कारणापैकी आपल्या शहरामध्ये सुसज्ज रस्ते करणे, त्याकरता टेंडर काढणे, अशा पद्धतीच्या ज्या उपाययोजना केल्या जातात त्यापैकी गेल्या 25 वर्षापूर्वी या शहरामध्ये लाखो रुपयाचे रस्ते करण्याकरता टेंडर काढण्यात आलं. टेंडर वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्यात आलं. पूर्वी स्थानिक साप्ताहिकांमध्ये टेंडर प्रसिद्ध केलं जायचं आणि अशाच एका साप्ताहिकामध्ये आपल्या शहरातले रोड करण्याचं टेंडर प्रसिद्ध करण्यात आलं. नगरपालिकेचे हितसंबंध जपणारे ठेकेदार यांनी टेंडर भरलं.
लाखो रुपयाचं टेंडर कागदोपत्री दाखवण्यात आलं, एकही रस्ता जागेवरती केलेला नव्हता. कामाचं रेकॉर्ड करण्यात आलं, त्यावेळी थर्ड पार्टी इन्स्पेक्शन नव्हतं आणि त्याचाच गैरफायदा घेऊन या शहरातले रस्ते कागदोपत्री दाखवण्यात आले आणि लाखो रुपयाचा भ्रष्टाचार तत्कालीन नगराध्यक्षांनी केला. तो आरोप सिद्ध झाल्यामुळं या लोणावळा शहरामध्ये याच चौकामध्ये आमरण उपोषण सुरू झालं. गेले 5 ते 6 दिवस हे बेमुदत उपोषण सुरू होतं आणि चौकशी समितीने तत्कालीन नगराध्यक्षांवरती भ्रष्टाचाराचे आरोप हे सिद्ध केले आणि ही लोणावळा नगरपालिका बरखास्त झाली. हा जो रोलर आहे, रोड रोलर, हा नुसता फिरवण्यात आला आणि म्हणून भ्रष्टाचाराचा मी साक्षीदार 25 वर्षाचा कारभार हा या रोड रोलरच्या माध्यमातून मी आज नागरिकांच्या समोर मांडत आहे. मी गेले आठवडाभर लोणावळा नगरपालिका बरखास्त का झाली याचे मुद्दे मांडत आहे, परंतु ज्यांना अध्यक्षपदाच्या खुर्चीवरून पाय उतार व्हावं लागलं ते एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. माहिमतुरा स्विमिंग पूलचा मी मुद्दा मांडला, त्या स्विमिंग पूलचं काम करण्याकरता 11 वेळा टेंडर काढलं. 30 तारखेपर्यंत या 25 वर्षामध्ये जो जो भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्यामध्ये लहान भावाचा हात आहे आणि पुढे मोठ्या भावाला तो भ्रष्टाचार करण्याची संधी द्यायची का, हा प्रश्न मी नागरिकांना विचारत आहे. काल या निवडणुकीचे प्रचार प्रमुखांनी जाहीर केलं की भ्रष्टाचार लहान भावाने केलाय, मोठ्या भावाने कुठं केलाय. आणि आज हा लोकांचे लाखो रुपये गिळंकृत केले, लुबाडले. नगरपालिकेच्या वतीनं डांबर खरेदी करण्याची आपली प्रथा होती आणि लाखो रुपयाचे डांबर खरेदी केले आणि ते डांबर संपूर्ण गिळून टाकलं, ते आपल्या स्टोअरमध्ये आलंच नाही. हा देखील धक्का त्याने त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. खरं तर पत्रकारांना माझी विनंती आहे की 25 वर्षापूर्वी भ्रष्टाचार झाल्यामुळं ज्यांना पाय उतार व्हावं लागलं त्यांच्याकडनं याचे खुलासे घेतले पाहिजे. गेल्या आठवडाभर प्रचाराचा धुरळा उडत आहे.
आज अशी परिस्थिती झालेली आहे की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गाडीत बसतात आणि आमदारांना हात जोडून मतं मागावी लागतात. खरं तर ही इतकी वाईट आपल्या आमदारांवरती येऊ नये. आपण तालुक्याचे आमदार आहात, आमच्या शहराचे आमदार आहात, आपण एका परिवाराचे आमदार नाहीत. आपण एका परिवाराचे आमदार असल्यासारखे गल्ली बोळामध्ये फिरू नका. मला खूप वाईट वाटतं, वेदना होतात. एवढे तुम्ही जर हतबल झाले असाल तर मी निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर जाईल, पण तुम्ही लहान पोरांच्या पाया पडू नका. निवडणुका येतील जातील, आणि जर एवढंच तुम्हाला शहराचा विकास करायचा असेल तर आमदार साहेबांनी आमदारकी सोबत लोणावळ्याचं नगराध्यक्ष पद देखील भूषवावं. आपल्या लोणावळा शहराची परंपरा होती, स्वर्गीय मोहनशेठ अगरवाल असतील, गौरवराव मिंडे असतील, शिवप्पा गवळी असतील, नरेंद्र दरेकर असतील, चंदूभाई शहा असतील, अरुण काका मोरे असतील, रामकृष्ण गुप्ता असतील, रमेश नय्यर असतील, जयवंतराव काऊर असतील, शामराव पाळेकर असतील, शंकरराव गायकवाड असतील, ही सगळी मिळून ही लोणावळ्याची कार्ड कमिटी असायची. लोणावळ्यातले उमेदवार हे लोणावळ्यातच निवडले जायचे. लोणावळ्यामध्ये नगर विकास संघटना आणि नगर विकास आघाडी हे दोन राजकीय प्रवाह होते आणि त्या माध्यमातून या निवडणुका लढविल्या जायच्या. परंतु आता परिस्थिती अशी झालेली आहे की एक लोणावळ्याची आघाडी आणि एक तळेगावची आघाडी, आणि हे परकीय आक्रमण थोपवण्याकरिता मी लोणावळ्याच्या अस्तित्वाकरता, लोणावळ्याच्या अस्मितेकरता ही निवडणूक खरं तर लढवत आहे. इतक्या जिव्हारी लागलेली ही निवडणूक एका परिवाराकरता तालुक्यातली सर्व शक्ती तिथं पणाला लावली जात आहे. जिथं 3,500-4 हजाराचा वार्ड आहे तिथे 10,000ची रॅली असते. आणि ही जर प्रथा परंपरा या लोणावळ्यासारख्या शहरामध्ये चालू राहिली तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये ज्यांनी स्वप्न रंगवले नगरसेवक पदाचं ते कधीही पूर्ण होणार नाही. दुसरा एक महत्वाचा मुद्दा की लोणावळ्याची आमदार साहेबांना फार चिंता असेल तर तळेगावमध्ये तुम्ही 19 नगरसेवक बिनविरोध केले, मग लोणावळ्यामध्ये बिनविरोध नगरसेवक करण्याकरता वाटाघाटी चर्चा का केली नाही?
याचं देखील तुम्ही मला उत्तर दिलं पाहिजे. जर तोच तुम्ही फॉर्म्युला मुळात वापरला असता तर अनेकांची निवडणूक सोपी झाली असती आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसांना न्याय. दुसरा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतो, खरं तर तो अतिशय महत्वाचा आहे. नगराध्यक्ष पदाचं आरक्षण पडलं, तळेगाव, वडगाव आणि लोणावळा. तळेगावला आमदार साहेबांनी आधीच एक उमेदवार जाहीर केला, संतोष दाभाडे नावाचा उमेदवार त्यांनी जाहीर केला. खुल्या प्रवर्गातनं संतोष दाभाडे येतात. चमत्कार बघा, आमदार साहेबांच्या हाकेला कुठल्या तरी आयोगाने साथ दिली आणि तळेगावचं आरक्षण हे खुल्या वर्गाकरता पडलं. वडगावचं आरक्षण आमदार साहेबांनी आधीच उमेदवार जाहीर केला. वडगावचं आरक्षण महिलेकरता आलं. लोणावळ्याचं आरक्षण सर्वात बैठकीच्या आधी मला बोलवलं, तुम्ही निवडणुकीची तयारी करा, तुम्ही उभे नाही राहिला तर तुम्हाला मी उभं करणार. इथं आरक्षण अनुसूचित जाती करता पडलं. तळेगावला संतोष दाभाडे, वडगावला अबोली ढोरे आणि इथं अनुसूचित जाती. हा योगायोग आहे का, का चमत्कार आहे, का गडबड आहे, का घोटाळा आहे? आमदार साहेबांनी तिन्ही उमेदवार ठरवले, त्या तिन्ही उमेदवारांच्या मनासारखं आरक्षण कसं पडलं?
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.